नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील वरवड गावात मंगळवारी दुपारच्या सुमारास दुःखद घटना घडली आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे नाल्याला अचानक पूर आला. यात आई आणि दोन मुली पुरात वाहून गेल्या. दोघांचेही मृतदेह अर्धा किलोमीटर अंतरावर सापडले. मृतांमध्ये अरुणा शकरगे, दुर्गा शकरगे आणि समीक्षा शकरगे यांचा समावेश आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मंगळवारी हदगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. वरवड गावातील नाल्याला पूर आला. या दरम्यान अरुणा शकरगे या लेक दुर्गा आणि पुतणी समीक्षा यांना घेऊन शेतात गेल्या होत्या. पाऊस पडत असल्याने त्या लेकीसह पुतणीला घेऊन घराकडे येत होत्या. गावालगत असलेल्या नाल्यातून घराकडे जात असताना अचानक आलेल्या पुरात तिघे जण वाहून गेले. ही घटना मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्रशासन आणि गावकऱ्यांच्या मदतीने शोधकार्य सुरू झाले. तेव्हा दुर्गा शकरगे हिचा मृतदेह 2:30 वाजेच्या सुमारास सापडला व दोन्ही मुलींचा मृतदेह 5 वाजेला सापडला. आईसह दोन मुलींचा नाल्यात वाहून मृत्यू झाल्याने वरवड गावात शोककळा पसरली आहे.